काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप करत निवडणूक चोरल्याचा हल्लाबोल राहुल गांधी यांनी केलाय. एका वृत्तपत्रातील लेखामध्ये विविध टप्प्यांमध्ये कथित षडयंत्राचा आराखडा मांडलाय. यामध्ये राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात मतदानानंतर अचानक 7.83% मतदान टक्केवारी वाढणं ही इतिहासातील अभूतपूर्व घटना असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी या सर्व घडामोडींना मॅच फिक्सिंग असल्याचं म्हटलं आहे, जिथं निकाल आधीच ठरवला होता. शेवटी ते मॅच फिक्स झालेली निवडणूक ही लोकशाहीसाठी विष असल्याचं मत मांडतात. या आरोपानंतर विविध पक्षातल्या राजकीय नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. सत्ताधाऱ्यांनी तर चक्क राहुल यांना वेडं ठरवलंय. पाहुयात जनक्रांती न्यूजचा खास रिपोर्ट.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज महाराष्ट्रात निवडणुकीत झालेले मतदान, 2024 लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत मतदारांची वाढलेली संख्या आणि महाराष्ट्रात वेळ संपल्यावर अचानक वाढलेली मतदानाची टक्केवारी याबाबत विविध लेखातून भूमिका मांडली आहे. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कडवट टीका केली आहे. राहुल गांधी जोपर्यंत जमिनीवर उतरणार नाही, खोटं बोलणं सोडणार नाही, तोपर्यंत त्यांचा पक्ष जिंकणार नाही. रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत आहे. त्यामुळे त्याच त्या गोष्टी सातत्याने बोलत असतात. यापूर्वी त्यांनी असा आरोप केलेला आहे. निवडणूक आयोगाने आकडेवारी सहप्रमाण दिली आहे. रोज खोटं बोलण्याची सवय राहुल गांधी यांना लागलेली आहे. राहुल गांधी खोटं बोलून स्वतःच्या मनाला समजवतात. जोपर्यंत हे सत्य स्वीकारून जागे होऊन जमिनीवर राहून काम करणार नाही, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही, असं सांगून राहुल गांधी यांचे आरोप फेटाळून लावलेत.
रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात. आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला. सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते, त्याच पद्धतीने आता किती वाढले, सगळं सप्रमाण दिलं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत.
त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे.
राहुल गांधी यांचा लेख नक्कीच देशातल्या नागरिकांनी विचारात घेण्याची गरज असल्याचं मत शिवसेना खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलंय. आपण सुद्धा अनेकदा सांगितलं आहे, महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची अमित शहा यांनी स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीने लढली होती. वाराणसीत मोदी स्वतः पिछाडीवर होते, त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरती लाईट घालवण्यात आली, डेटा उडवला गेला, त्यामुळे नवीन मशीन आणल्या. मोदींचा पराभव वाराणसीमध्ये झाला होता, मतमोजणी त्यांनी हायजॅक केली. महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, ईव्हीएम मशीनची छेडछाड केली असा आरोप करत राहुल गांधी यांचा लेख खरा असल्याचं सांगितलंय.
मी सुद्धा हे वारंवार सांगत आलेलो आहे. आणि महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही अमित शहा यांनी त्यांची स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीने ते लढले. आपल्याला लक्षात आलं असेल की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे 2 तास मोदी हे पिछाडीवर होते. मोदी पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली. त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरती लाईट घालवण्यात आली, इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केली. त्याचा परिणाम ईव्हीएम मशीनवर झाला. डाटा उडाला गेला, नवीन मशीन आणली, दिल्लीतून यंत्रणा आली. मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळजवळ, पण 2 तास हा या लोकांनी गोंधळ घातला, मतमोजणी हायजॅक केली. तोच प्रकार महाराष्ट्रात. महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. ईव्हीएम मशीनची तर समस्या आहेच. हा शेवटच्या 2 तासामध्ये 60 ते 65 लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं. आणि राहुल गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला. हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं. आणि या जगात नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपल्या सरकारला जो अपमान सहन करावा लागतोय अनेक ठिकाणी, त्याचे हे कारण आहे की हे लोक लोकशाही मानत नाही, हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात, हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत. हे अख्ख्या जगामध्ये देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल, त्या देशाची प्रतिष्ठा धुळ्यामध्ये.
एकूणच राहुल गांधी यांच्या लेखामुळे राज्यात खळबळ उडाली आहे. राज्यातल्या अनेक ठिकाणी याची चर्चा व्हायला लागली आहे. राहुल गांधी यांच्या लेखामुळे सत्ताधारी पोटतिडकीनं आरोप फेटाळून लावत आहेत, तर सत्ताधाऱ्यांवर तुटून पडणारे नेते मात्र हे सत्य असल्याचं सांगतायत. यातून राज्यातल्या मतदारांमध्ये निवडणुकीच्या कार्यपद्धतीवर संशयाची सुई टोचली गेली आहे.